गोव्यामध्ये 22 जानेवारीला श्रीराम प्रतिष्ठापनेची सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेशनंतर गोव्यात सुद्धा सुट्टी जाहीर केलेली आहे. महाराष्ट्रात सुद्धा श्रीराम प्रतिष्ठापनेला सुट्टीची मागणी आता केली जाते. शिंदेची शिवसेना आणि भाजपाकडून 22 जानेवारीला ही सुट्टीची मागणी केली जाते. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी दीपक. दीपक, गोव्यामध्ये 22 जानेवारीला सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे, महाराष्ट्रामध्ये काय होत आहे?
उत्तर प्रदेशमध्ये श्री रामलला यांच्या प्राणप्रतिष्ठा 22 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यासाठीच उत्तर प्रदेशचे CM Yogi Adityanath यांनी त्या दिवशी सरकारी जे कार्यालय आहे आणि शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे आणि त्याचाच फॉलो करत गोव्याने पण आज पाहू शकता तुम्ही की सरकारी कार्यालयांना आणि शाळांना, कॉलेज, महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तसेच वेगवेगळ्या राज्यांमध्ये जसं उत्तराखंड आहे, छत्तीसगड आहे, मध्य प्रदेश आहे, त्यामध्येही सुट्टी जाहीर करावी अशी मोठी मागणी केली जात आहे. आणि शिवाय आपण बघू शकता आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज महाराष्ट्रातही 22 जानेवारीला ज्या दिवशी श्री रामललाची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे अयोध्यामध्ये, त्या दिवशी महाराष्ट्र सरकारने एक दिवसाची सुट्टी जाहीर करावी अशी मागणी केली आहे.
नक्कीच दीपक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.